पंचवीसशे रुपयाचे चार येतील.
हे पंचवीसशेला चार राहणार शेतकरी मित्रांनो.
हां, तीस रुपये, स्वस्तिक तीस रुपये, त्रिशूल तीस रुपये, विठ्ठल पन्नास रुपये.
क्वालिटी हां, तीन हजारला जोडी आहे. याच्यामध्ये दोन हजारला पण येणार आहे. याची क्वालिटी चांगली राहणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो. का नमस्कार.
नमस्कार.
हे बघा शेतकरी मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजार आहे. त्याच्या थोडं समोर आलं का आपल्याला तुम्हाला बैल पोळ्याचं सर्व सजावटीचं सामान भेटून जाणार आहे. काका, आपल्याला पहिल्यांदा काय आता सुरुवातपासून
जोता मोरकी.
हे जोता मोरकी आहे का?
हां, ही दोनशे दहा रुपये जोडी.
याची काय किंमत आहे? दोनशे दहा रुपये जोडी.
हां, सर्व कपिलाचा ब्रँडेड माल.
सर्व कपिलाचा ब्रँड राहणार आहे का? हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम ब्रँडेड माल ठेवला आहे सगळे काका त्यांनी. कपिलाचा माल आहे संपूर्ण आणि एकदम नवा माल भरलेला आहे शेतकरी आपला, एकदम जबरदस्त. आणि इथं आपल्या जर व्हिडिओ मार्फत आले तर आपण कमी जास्त पण होऊन जाणार आहे किंमत. हां, पुढचं काका, नवी मोरकी आहे का?
ही नळी मोरकी. हां, नळी मोरकी.
हां, हे कितीला?
ही दोनशे रुपये जोडी.
हे दोनशे रुपये जोडी आहे का?
हां, ही चामडीची शिंदे.
याच्यानंतर शिंदे आहे का हे?
हां, चामडी शिंदे ऐंशी रुपये जोडी.
बरं, ऐंशी रुपये जोडी.
हां, ही डायमंड मोरकी.
हां,
डायमंड मोरकी एकशे तीस रुपये जोडी.
एकशे तीस रुपये जोडी राहणार आहे.
हां, ही वासरू मोरकी.
ही वासरू मोरकी का?
हां, ऐंशी रुपये जोडी.
ही ही ऐंशी रुपये जोडी.
हां, पट्टा मोरकी.
ही पट्टा मोरकी
ही एकशे तीस रुपये जोडी.
एकशे तीस रुपये जोडी राहणार आहे.
हां,
याच्यात कमी जास्त होऊन जाणार आहे शेतकरी मित्रांनो.
हो, कमी जास्त होईल इथं आल्यावर भाव कमी जास्त होईल.
हो हो, कमी जास्त होऊन जाणार आहे.
हां, पाच घुंगरू मोरकी गोंडा.
हे पाच घुंगरू मोरकी का?
हां, पाच घुंगरू गोंडा मोरकी.
बरोबर. काय किंमत तिची?
ही तीनशे रुपये जोडी.
ही तीनशे रुपये जोडी राहणार आहे का?
हां,
हे पुढे थोडे घुंगरू येणार शेतकरी मित्रांनो त्याला. हां, याच्यानंतर
पंधरा घुंग घुंगरू मोरकी.
हां बरोबर,
ही साडेतीनशे रुपये जोडी.
ही साडेतीनशे रुपये जोडी राहणार आहे.
हां, कट घुंगरू गोगर.
गोगर आहे का?
हां, गेजा म्हणतो आपण त्याला, गेजा.
बरोबर, गेजा
हां, गेजा तीनशे वीस रुपये जोडी.
तीनशे वीस रुपये जोडी जोडी आहे शेतकरी मित्रांनो.
हां, तीनशे वीस रुपये.
संपूर्ण कपिलाचा माल राहणार आहे शेतकरी मित्रांनो, एकदम ब्रँडेड माल आहे आणि सर्व नवा माल राहणार आहे, जुना माल कुठलाच नाही.
ब्रँडेड. ही कवडी गेटा साडेतीनशे रुपये जोडी.
हां, ही साडेतीनशे रुपये जोडी राहणार आहे का?
एक घुंगरू घुंगरू गेजा.
हां, घुंगरू घ्यायचा आहे का या?
हां, एक मिनिट,
याची काय किंमत आहे?
तीनशे रुपये जोडी.
ही तीनशे रुपये जोडी राहणार आहे का?
हो. त्याच्यानंतर मोठा गोगर गेजा.
याच्यानंतर हां,
हां
हे थोडी मोठी साईज राहणार आहे.
हां, एकशे ऐंशी रुपये जोडी.
ऐंशी एकशे ऐंशी रुपये जोडी राहणार आहे.
काय म्हणतो बा, बस काही. हां, पोळ्याचं सध्या शांतता. कवडी माळ.
कवडी माळे काही
हो, शंभर रुपये जोडी.
ही शंभर रुपये जोडी राहणार आहे का?
हां, ही तिरंगा मणीमाळ
हो,
एकशे तीस रुपये जोडी.
एकशे तीस रुपये जोडी राहणार आहे.
हां, ही कवडी मणीमाळ
हां, हे बघा शेतकरी, तुम्हाला संपूर्ण जो नवीन नवीन माल आहे तो सगळा दाखवता येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. हां.
कवडी मणी तिरंगा माळ आहे ती एकशे दहा रुपये जोडी.
हो, एकशे दहा रुपये जोडी राहणार.
हां, ही प तिरंगा पट्टा मोरकी प पट्टा माळ ही एकशे वीस रुपये जोडी.
बरोबर. हां, एकशे वीस रुपये जोडी.
ही कवडी माळ एकशे तीस रुपये जोडी.
हां,
त्याच्यानंतर ओरिजिनल कवडी.
ओरिजिनल कवडे राहणार का डायरेक्ट?
हां, ओरिजिनल कवड्या
हे बघा शेतकरी मित्रांनो, ओरिजिनल राहणार आहे सर्व. ही कितीला आहे?
हे दोनशे ऐंशी रुपये जोडी.
दोनशे ऐंशीला जोडी.
हां, हे मणीमाळ, डमरू मणीमाळ म्हणता याला, एकशे वीस रुपये जोडी.
हां हां, बरोबर.
काचेची मोरकी शंभर रुपये जोडी.
काचेची मोरकी गाई शंभर रुपये जोड.
हां, उलन गेट आहे,
हां,
उलन गेट आहे शंभर रुपये जोडी.
हे पण कपिलाचंच राहणार आहे सर्व.
हां, कपिला.
हां,
गोंड्यावाल्या उलन एकशे वीस रुपये जोडी.
एकशे वीस रुपये जोडी.
हां, त्याच्यानंतर रेशम गे गेट आहे
हां,
एकशे दहा रुपये जोडी.
एकशे दहा रुपये जोडी.
हे सर्व एकशे दहा रुपये जोडी.
हे सर्व गाचारी.
हो, इथे आल्यावर भाव कमी होऊन जाईल.
हो. याच्यानंतर ही शिक्के शेत.
शिक्के महाकाल आहे, स्वस्तिक आहे, त्रिशूल आहे,
हां, याच्यामध्ये महाकाल येणार आहे, स्वस्तिक येणार आहे, हे त्रिशूल आहे.
स्वस्तिक येणार, त्रिशूल येणार आहे, विठू माऊली आहे.
याची काय किंमत आहे काका?
हे तुम्हाला सर्व सरासरी मा महाकाल शिवाजी महाराजचा अडीचशे रुपये.
बरोबर. हां,
ए शिवाजी महाराजचा दाखव रे.
छत्रपती शिवाजी महाराज येणार शेतकरी मित्रांमध्ये.
हम्म हम्म
हे कितीला जोडी आहे?
ते अडीचशे रुपयाचे आहे, हे अडीचशे रुपये पाकिट आहे ते.
अडीचशेला जोडी राहणार आहे. बरोबर.
हम्म. हां, त्याच्यानंतर हे पहा चार तुरा मोरकी.
याच्यानंतर आपले हो, हे कितीला राहणार आहे?
हे चार तुरा मोरकी एकशे वीसचे चार.
एकशे वीसला चार राहणार आहे. हे प्लास्टिक राहणार आहे.
हो, हां हां
हां, याच्यानंतर हे मोरचं शेतकरी मित्रांनो.
हे दोन गोंडे मोरकी दाखव.
हां, हे कितीला आहे का?
हे पण.
क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे.
आणि एक तुरा जर घेतल्या,
हां,
हे बघा एक तुरा, एक चार येतील.
याच्यामध्ये दोन आहे का प्रकार?
हां, याच्यात गण तीन प्रकार आहे, दोन तुरा, एक तुरा आणि तीन तुरा.
हो,
हे येतील तुम्हाला सोळाशेच्या चार.
हे सोळाशेला चार राहणार आहे.
दाखवते पिरॅमिड शामी दाखव.
याच्यानंतर
हे दोन तुरा शामी शंभरच्या चार,
हे शंभरला चार राहणार आहे.
शंभरला चार.
हां, हे स्टीलमध्ये येणार आहे का?
हां, ही पिरॅमिड शामी
बरोबर. हे कितीला का?
या पाचशेच्या चार.
होलसेल भाव राहणार आहे का आपला?
हा,
हे बघा शेतकरी मित्रांनो, होलसेल भाव राहणार आहे. कुठलाही भाव म्हणजे कुठलाही सांगायचं काम नाही. हे बघा, क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. स्टीलचे राहणार आहे खाली.
तो बी कपिलाचाच ब्रँड आहे.
हो, पण हा पण कपिलाचाच आहे का?
हो,
हे बघा शेतकरी, एकदम ब्रँडेड माल ठेवला आहे कपिलाचा.
त्याच्यानंतर गुलाल घ्यायचा का?
हां, गुलाल.
हा बा, ओरिजिनल गुलाल आहे, तीस तीस रुपयाचा पावशेर आहे, एकशे वीस रुपये किलो आहे.
बरोबर.
ओरिजिनल पंढ हां, ओरिजिनल पंढरपुरी गुलाल भेटेल.
एकशे वीस रुपये किलो. ओरिजिनल पंढरपूर राहणार आहे हा.
हां, नामपुरी चाळीसगावचा.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण सर्व काही कव्हर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. अजून संपूर्ण मग आपला बैल सजावट सामान बाकी सर्व इकडे बघू शकता तुम्ही. आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका शेतकरी मित्रांनो. याच्यानंतर विठू माऊली काका,
हा, वीट माऊली पन्नास रुपयाचा आहे.
हे पन्नासला शिक्का राहणार आहे का?
हीच आल्यावर कमी जास्त होऊन जाईल चाळीसला.
कमी जास्त होऊन जाणार आहे शेतकरी मित्रांनो, किंमत तीच नाही राहणार आहे, कमी जास्त होऊन जाणार आहे.
ही नजरपट्टी, नजरपट्ट्याचे बी फोटो तुमचे. नजरपट्टी पस्तीसचे चार आहे, पंचेचाळीसचे चार आहे, पन्नासचे चार आहे.
हां, हे कितीला? हां, याच्यामध्ये पण थोडी ही मोठी साईज येणार आहे.
ती मोठी दादा, ती मोठी पंचावन्नचे चार,
हा, मोठे पन्नासचे चार,
हां, ही थोडी लहान साईज राहणार आहे.
ती चाळीसचे.
पंचेचाळीसचे चार आणि प- पस्तीसचे चार.
याच्यामध्ये ओम पण येणार आहे मित्रांनो शिक्क्यामध्ये, त्रिशूल येणार आहे, ओम येणार आहे, आपलं महाकाल येणार आहे आणि विठू माऊली पण येणार आहे.
त्रिशूळ पण
याच्यामध्ये भरपूर प्रकार इथं आल्यानंतर कमी जास्त होऊन जाणार आहे.
शिवाय
शिवाजी महाराज येतील.
हे गोंडे आहे का?
हा, गोंडे, उलन गोंडा म्हणजे याला शिलदे म्हणता किंवा अं, माखोटी बी म्हणता.
हां, बरोबर बरोबर
ते दोनशे रुपयाचे जोडी आहे.
बरोबर. दोनशेला जोडी काही,
हां, ही एकशे ऐंशी रुपये जोडी आहे.
एकशे ऐंशी.
हां, एकशे ऐंशी.
दीडशे.
ही दीडशे रुपये.
हे दीडशे रुपये का?
हां, इकडे शंभर रुपये.
हे शंभर रुपयाला जोड राहणार आहे. इकडे इकडे मोठी साईज, इकडे लहान लहान होत गेली बरोबर.
हां, शंभर रुपये जोड. त्याच्यानंतर हां, तिकडे ते मोठे शिलदे बी शंभर रुपये जोडी.
हे स्प्रे वगैरे काका
हा, स्प्रे दोनशे वीस रुपयाला येईल तो.
ऑरेंज कलर आहे का? याच्यामध्ये सर्व कलर येणार आहे का?
हां, त्याच्यात सर्व सर्व कलर मिळेल.
हे पण कपिलाचं राहणार आहे.
हो, कपिलाचे.
हा कितीला आहे का?
हा दोनशे.
हा दोनशेला चार. हां, दोनशेला एक, दोनशेला एक.
हां, दोनशेला एक. हां, हे सम चमकी कलर.
हा साधा कलर आहे का?
हां, नाही, शिंगांना लावायचे कलर आहे.
शिंगांना लावायचा कलर आहे. याच्यामध्ये पण भरपूर कलर येणार आहे. हे कितीला आहे का?
ही पन्नास रुपये डबे भेटेल होलसेल भावात.
होलसेल भावात आहे, पन्नास रुपये डबी.
हां,
याच्यावर किंमत बघू शकते म्हणजे आपण सत्तर लिहिली आहे, पन्नासला आपण एक देणार आहे.
सत्तर रुपये किंमत.
याच्यामध्ये पण सर्व कलर येणार आहे, गोल्डन, पिवळा, ऑरेंज.
भगवा, पिंक. हां, त्याच्यानंतर oil paint, Asian paint बी ना.
oil paint पण आहे का?
हो, पन्नास एम एल, शंभर एम एल, पन्नास एम एल चाळीस रुपयाला येईल, शंभर एम एल ऐंशी रुपयाला येईल.
हे ऑइल पेंट का का? बरोबर.
आता कंबरपट्टा दाखव. हा कंबरपट्टा.
हा कमरपट्टा येणार का आता?
हं, कमरपट्टा हे अकराशे रुपयाची जोडी येईल.
हे कितीला आहे का? अकराशेला जोडी.
हां, कमरपट्टा
अकराशेला जोडी राहणार आहे. क्वालिटी वगैरे पण एकदम मस्त आहे याची पण.
एक नंबर आहे. कपिलाचाच माल होतो तो पाहायचा पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर चाबूक.
चाबूक आहे का? हे
हा, इकडे
लाकडी चाबूक, ते स्टील चाबूक.
कितीला आहे?
आहे का तिकडे स्टील चाबूक आणि लाकडी चाबूक.
हे स्टीलचा काय किंमत आहे याची स्टीलची?
स्टीलची एकशे वीस रुपये आणि लाकडी एकशे दहा रुपये.
बरोबर. याच्यानंतर ही साखळी येणार आहे का?
हो, गोप साखळी.
बरोबर, गोप येणार आहे.
हो, गोप येईल तुम्हाला पाचशे रुपये जोडी.
हे कितीला आहे का? पाचशेला एक.
पाचशेला दोन येतील.
पाचशेला दोन आहे का याच्यामध्ये?
हम्म.
याची पण क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे, एकदम भारी.
हो, बोरकडी वगैरे ते पण आहे. बोरकडी दाखवून दे फोटो बिंगडी पैंजण.
या पायातले पैंजण आहे का?
हो, दोनशेचे चार आहे, तीनशेचे चार आहे.
बरं, याच्यामध्ये दोन प्रकार आहे.
हो, कपिलाचा
हा कपिलाचा राहणार ओरिजिनल ब्रँड.
बघून
याच्यामध्ये काळा कलर येणार आहे आणि एक लाल कलर येणार आहे.
हा, काळा लाल कलर.
बोरकडा प्रकार आहे का?
हो, बोरकडे दोन चार पाच प्रकार आहे.
ही छोटी काका
छोटी तीस रुपये, ही मोठी चाळीस रुपये.
आणि आणि ही लॉकवाली राहणार आहे का पुढची?
हे हे लॉकवाले ऐंशी रुपये, ही लॉकवाली साठ रुपये आणि पण साठ रुपये.
बरोबर.
साठ, ऐंशी, साठ.
हां, ही लॉकवाली राहणार शेतकरी मित्रांनो.
घरी ठेव रे. आणि गजरे आहेत,
इकडे आहे का? हे गजरे आहे का? हे कितीला राहणार आहे?
गजरे तीस रुपये जोडी.
तीस रुपये जोडी. याच्यामध्ये पण दोन कलर आहे.
हो, त्याचे पैंजण बी ते वीस रुपयाचे चार.
याचे पण पैंजण येणार आहे का?
पैंजण तो दाखव रे स्वामी, ते पैंजण दाखव एक पाकिट खाली ठेवलेले बघ, खाली तिकडे. खाली इकडे तुझ्या हाताजवळ समोर.
हे पैंजण राहणार आहे याच्यामध्ये. हे कितीला आहे का?
हे वीसचे चार.
हे वीसला चार येणार आहे आणि गळ्यातलं राहणार आहे.
कवडी कवडी तीस रुपये जोडी.
क्या हां, हे दोनशे तीस रुपये जोडी. कवडी गेट आहे का?
हां, कवडी गेट.
ओरिजिनल कवडे राहणार आहे ना?
हां, ओरिजिनल कवडी.
हो बरोबर. याच्यानंतर
त्याच्यानंतर हा घुंगरू आहे, घुंगरू आणि दोन कट घुंगरू आहेत.
घुंगरू,
हा आहे दोनशे रुपये जोडी.
हे दोनशेला जोडी.
हां,
याच्यामध्ये थोडी लहान साईज आहे,
लहान साईज कट घुंगरू, त्याच्यामध्ये तिरंगा मणी आहेत, दोनशे रुपये जोडी.
तिरंगा मणी याच्यामध्ये. हे दोनशेला जोडी. याच्यामध्ये हा एक कलर आहे, लाल कलर राहणार याच्यामध्ये पण.
हां, तो कट घुंगरू मोठा आहे, तीनशे वीस रुपये जोडी.
हे तीनशे वीसला जोडी.
हां, रे रेशम मोरकी शंभर रुपये जोडी.
बरोबर, शंभर रुपये जोडी.
आणि नाता आहेत चौदा नंबर, दहा नंबर, आठ नंबर, दहा नंबर,
हे नातांचे वेगवेगळ्या के बरोबर.
या साईजप्रमाणे भाव राहतील.
हां, याचे वेगवेगळ्या किमती साईज रुपये साईजनुसार किमती याच्या शेतकरी मित्रांनो.
म्हणजे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. हां, ती नळी जोता जोता मूर्ती, नळी जोता मूर्ती पण दोनशे दहा रुपये जोडी.
हे कितीला? दोनशे दहाला जोडी राहणार शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला संपूर्ण किमती सांगेल शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा.
हे शर्यती दावे, हां, फूट दावे आहेत, हे दोनशे रुपये जोडी आहे.
हे शर्यतीचे का? हां, दोनशेला जोडी.
हां, हे पण दोनशे रुपये जोडी आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर हे शर्यती दावे दोनशे रुपये जोडी. रेशमचं दाव आहे शंभर रुपये जोडी आणि एकशे तीस रुपये जोडी.
हम्म. बरोबर.
रंगीत रेशम एकशे वीस रुपये जोडी.
हो, हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्व जेवढं पण बैलपोळा सजावटमध्ये जेवढं सामान येतं तेवढं संपूर्ण तुम्हाला दाखवलं.
दोन्हीचा फोटो फोटो काढून
जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. याचा पत्ता आहे शेतकरी मित्रांनो, चाळीसगाव बैल मार्केट आहे, तिथं समोर थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला दुकान दिसून जाणार आहे आणि सर्व कमी कपिलाचा माल राहणार आहे. हे बघा, आणि आपल्या व्हिडिओ मार्फत आले शेतकरी मित्रांनो त्यांना सांगा, त्याच्यानंतर आपल्या किंमत कमी होऊन जाणार आहे.
हां, तुला राहून गेला आपला तुला.
याच्यामध्ये बैलांचा झुला येणार आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये ती एकदम जबरदस्त क्वालिटी संपूर्ण केलेली आहे मशीनद्वारे शिलाई आहे त्याची.
याच्यामध्ये हा तीन हजारचा आहे आणि दोन हजार दोन हजारचा पण येणार आहे. याच्यामध्ये क्वालिटी राहणार. हे शंख येणार आहे तर पन्नासला एक, शंभरला जोडी राहणार आहे.
हा क्रिकेट विक्री ऐंशी रुपये त्याची, पण आपला सर्व होईल.
हो, होलसेल भाव राहणार आहे. हे तुम्ही याला गेटामध्ये सुद्धा बांधू शकता याला. काका, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न बावन्न शेहेचाळीस.
हां. हे पैसे शेतकरी तुम्हाला मोबाईल नंबर दिला आहे. कुठलाही जर तुम्हाला पत्ता वगैरे सापडला नाही किंवा कुठली वस्तू पाहिजे असेल तर तुम्हाला खाली मोबाईल नंबर दिसत असेल, तुम्ही त्यांच्यावर संपर्क साधू शकता.
प्रवीण शिरोडे.
काय नाव काका आपलं?
प्रवीण एकनाथ शिरोडे.
बरोबर. हे पैसे शेतकरी तुम्हाला सर्वांच्या किमती सांगितल्या. जर आपल्या चॅनल नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर तुम्हाला कुठलंही कुठलं म्हणजे जे सामान पाहिजे असेल तर काका त्यांना कॉल करून तुम्ही व्यवस्थित इथे येऊन पण खरेदी करू शकता. आणि आता तुम्हाला सर्व एकदा संपूर्ण दाखवून देतो कुठली कुठली गोष्ट जर व्हिडिओमध्ये राहून गेली असेल तर. हा स्पेशल पंढरपुरी गुलाल होता, तुम्हाला सांगितलं तर व्हिडिओमध्ये पूर्ण. हे वर शिक्के वगैरे होते, त्यांच्यावर किमती सांगितलेल्या आहे तुम्हाला. इथे पण पुढे शिक्के राहणार आहे. चाळीसगाव बैल मार्केट आहे शेतकरी मित्रांनो, ते समोर पुढे आल्यानंतर तुम्हाला दुकान दिसून जाणार आहे.
खूप टाकू का तुम्ही?